नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतला त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. अत्यंत महत्त्वाचे दिवस. या ठिकाणी तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, बऱ्याच वेळेला एक्झाममध्ये काही ठराविक दिवसांवरती प्रश्न विचारले जातात, बरोबर. तर अशा प्रकारचे जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत जे की ऑलरेडी बऱ्याच एक्झामला विचारलेले आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. त्याच्यामुळे वही आणि पेन घेऊन बसा, प्रत्येक प्रश्न हा व्यवस्थितपणे वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो, राष्ट्रीय मतदार दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पंचवीस जानेवारीला दरवर्षी राष्ट्रीय मतदार दिवस नॅशनल वोटर डे म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय युवा दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बारा जानेवारीला दरवर्षी स्वामी विवेकानंद जयंती या दिवशीला किंवा या दिवसाला आपण या ठिकाणी राष्ट्रीय युवा दिवस नॅशनल युथ डे म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, जागतिक कर्करोग दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चार फेब्रुवारीला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जागतिक कर्करोग दिवस हा दिवस आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, जागतिक वन्यजीव दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तीन मार्चला दरवर्षी आपण या ठिकाणी इंटरनॅशनल वाईल्ड लाईफ डे म्हणजेच जागतिक वन्यजीव दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, दोन स्टार मार्क करून ठेवा. दरवर्षी भालाफेक दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सात ऑगस्ट या दिवशी आपण या ठिकाणी दरवर्षी भालाफेक दिवस म्हणून साजरा करणार आहोत. मला फक्त कमेंट करून सांगा, हा जो काही भालाफेक दिवस आहे तो या ठिकाणी याची घोषणा कोणाच्या हस्ते करण्यात आली आणि दुसरा क्वेश्चन या ठिकाणी कोणाच्या संबंधित आहे हा भालाफेक दिवस, एवढंच मला कमेंट करून सांगायचं आहे. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय जल दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बावीस मार्चला या ठिकाणी दरवर्षी राष्ट्रीय जल दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, राष्ट्रीय लसीकरण दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सोळा मार्चला दरवर्षी आपण राष्ट्रीय लसीकरण दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, जागतिक आरोग्य दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सात एप्रिलला दरवर्षी आपण जागतिक आरोग्य दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, सावित्रीबाई फुले जयंती हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तीन जानेवारीला दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सावित्रीबाई फुले यांची जयंती आपण साजरी करीत असतो. पुढचा प्रश्न, नॅशनल टुरिझम डे म्हणजेच राष्ट्रीय पर्यटन दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पंचवीस जानेवारीला दरवर्षी आपण राष्ट्रीय पर्यटन दिवस हा दिवस साजरा करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, प्रजासत्ताक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? क्वेश्चन महत्वाचा आहे. प्रश्न क्रमांक अकराव्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सव्वीस जानेवारीला दरवर्षी आपण प्रजासत्ताक दिवस साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, भारतीय सैन्य दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पंधरा जानेवारीला दरवर्षी भारतीय सैन्य दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, भारतीय हवाई दल हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आठ ऑक्टोबरला दरवर्षी या ठिकाणी भारतीय हवाई दल हा दिवस आपण साजरा करतो. या ठिकाणी एक प्रामाणिक विनंती करेल, व्हिडिओ हे कन्सेप्ट किंवा आमचे प्रयत्न आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करत चला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदावा, मराठी भाषा दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? चौदाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सत्तावीस फेब्रुवारीला दरवर्षी मराठी भाषा दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, पंधरावा प्रश्न, जागतिक ग्राहक हक्क दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी, पंधरा मार्चला दरवर्षी आपण जागतिक ग्राहक हक्क दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा, भारतीय पंचायती राज दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सोळाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चोवीस एप्रिलला दरवर्षी भारतीय पंचायती राज दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरावा, आंतरराष्ट्रीय महिला दिवस इंटरनॅशनल वुमन डे हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सतराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आठ मार्चला या ठिकाणी आपण दरवर्षी काय करतो? इंटरनॅशनल वुमन डे म्हणजेच आंतरराष्ट्रीय महिला दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, स्टार मार्क करून ठेवा, राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणजेच नॅशनल सायन्स डे हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? अठराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अठ्ठावीस फेब्रुवारीला दरवर्षी या ठिकाणी आपण राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीस, जागतिक कुटुंब दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? एकोणीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एक जानेवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी ग्लोबल फॅमिली डे म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, जागतिक हवामान दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? विसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तेवीस मार्चला या ठिकाणी दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक हवामान दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न काळजीपूर्वक आहे का, जागतिक रेडिओ दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? एकवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तेरा फेब्रुवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक रेडिओ दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, शून्य भेदभाव दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? बावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एक मार्चला दरवर्षी या ठिकाणी आपण शून्य भेदभाव दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, स्टार मार्क करून ठेवा. maharashtra राज्यामध्ये पत्रकार दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तेवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सहा जानेवारीला. कधी? सहा जानेवारीला या ठिकाणी आपण दरवर्षी maharashtra राज्यामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा करतो. याच्या मागचं कारण काय, तर बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्मदिवस असतो आणि या जन्मदिवसानिमित्त maharashtra मध्ये पत्रकार दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा, विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस हा दिवस केव्हा असतो? चोवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अकरा फेब्रुवारीला दरवर्षी आपण विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा, जागतिक किडनी दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पंचवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, दहा मार्चला या ठिकाणी दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो जागतिक किडनी दिवस म्हणून आपण सेलिब्रेट करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सव्वीसावा, जागतिक क्षयरोग दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सव्वीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चोवीस मार्चला या ठिकाणी दरवर्षी जागतिक क्षयरोग दिवस म्हणजेच या ठिकाणी वर्ल्ड टीबी डे असं म्हणता येईल, बरोबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीसावा, जलसंधारण दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सत्तावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, नऊ एप्रिलला दरवर्षी जलसंधारण दिवस हा दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावीसावा, प्रवासी भारतीय दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? अठ्ठावीस नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नऊ जानेवारीला दरवर्षी आपण प्रवासी भारतीय दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. जागतिक वाघ दिवस म्हणजेच इंटरनॅशनल टायगर डे म्हणा किंवा ग्लोबल टायगर डे असं म्हणा, काही हरकत नाही. तर जागतिक वाघ दिवस हा केव्हा साजरा करण्यात येत असतो? एकोणतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकोणतीस जुलैला दरवर्षी या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्रांनो जागतिक वाघ दिवस म्हणून आपण साजरा करतो. तीन प्रश्नांची मला उत्तर द्या. पहिला प्रश्न, टोटल आपल्या भारतामध्ये जे काय टोटल टायगर रिझर्व्ह आहेत, व्याघ्र प्रकल्प आहेत, हे किती आहेत? दुसऱ्या प्रश्नाचं मला उत्तर द्या, टोटल आपल्या भारतामध्ये जे काय टायगरची पॉप्युलेशन आहे, टायगरची पॉप्युलेशन, टायगरची संख्या आहे ती किती आहे? आणि तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर द्या, आपल्या maharashtra मध्ये टोटल टायगर रिझर्व्ह किती आहेत? या तीन प्रश्नाचे उत्तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचे आहेत. क्लिअर?
पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसावा, सुरक्षित इंटरनेट दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आठ फेब्रुवारीला या ठिकाणी दरवर्षी सुरक्षित इंटरनेट दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीसावा, नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती केव्हा साजरी करण्यात येत असते? तर एकतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तेवीस जानेवारीला दरवर्षी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बत्तीस, जागतिक चिमणी दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? बत्तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वीस मार्चला या ठिकाणी दरवर्षी जागतिक चिमणी दिवस म्हणजेच वर्ल्ड स्पॅरो डे म्हणून आपण सेलिब्रेट करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेहतीसावा, जागतिक पाणथळ दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तेहतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दोन फेब्रुवारीला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण जागतिक पाणथळ दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौतीस, जागतिक वारसा दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? चौतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक ए, अठरा एप्रिलला दरवर्षी आपण जागतिक वारसा दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पस्तीसावा, राष्ट्रीय बालिका दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पस्तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी, चोवीस जानेवारीला दरवर्षी. कधी? काळजीपूर्वक ऐका, चोवीस जानेवारीला दरवर्षी या ठिकाणी नॅशनल गर्ल चाइल्ड डे म्हणजेच राष्ट्रीय बालिका दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न छत्तीस नंबरचा, जागतिक रंगभूमी दिवस म्हणजेच इंटरनॅशनल थिएटर डे हा कधी असतो? छत्तीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सत्तावीस मार्चला दरवर्षी आपण जागतिक रंगभूमी दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न सदोतीस, भारतीय तटरक्षक दल हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सदोतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एक फेब्रुवारीला दरवर्षी भारतीय तटरक्षक दल म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अडतीसावा, महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आपण केव्हा साजरी करतो? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक ए, अकरा एप्रिलला दरवर्षी या ठिकाणी महात्मा ज्योतिबा फुले यांची आपण जयंती साजरी करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणचाळीसावा, जागतिक ब्रँड दिवस हा या ठिकाणी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर एकोणचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चार जानेवारीला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक ब्रँड दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चाळीसावा, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी हा जो काही दिवस आहे तो केव्हा साजरा करण्यात येत असतो? चाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एक ऑगस्टला दरवर्षी या ठिकाणी आपण लोकमान्य टिळक पुण्यतिथी म्हणून आपण साजरा करतो. या ठिकाणी पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्केचाळीसावा, अण्णाभाऊ साठे यांची जयंती केव्हा असते? तर एक्केचाळीस नंबरच्या प्रश्नाचं सुद्धा योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एक ऑगस्टला आपण या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करतो. काळजीपूर्वक ऐका, एक ऑगस्टला आपण लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी म्हणून साजरी करतो आणि एक ऑगस्टलाच आपण अण्णाभाऊ साठे यांची जयंती म्हणून साजरी करतो. पुढचा प्रश्न बेचाळीस नंबरचा, जागतिक रक्तदाता दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? बेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, चौदा जूनला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जागतिक रक्तदाता दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न त्रेचाळीस नंबरचा, आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? त्रेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, सव्वीस जानेवारीला दरवर्षी आंतरराष्ट्रीय सीमा शुल्क दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न चव्वेचाळीस नंबरचा, आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? चव्वेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, वीस जुलैला दरवर्षी आपण इंटरनॅशनल चेस डे म्हणजेच आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, पंचेचाळीस आणि शेहेचाळीस नंबरचा प्रश्न महत्वाचा आहे. राष्ट्रीय शिक्षक दिवस केव्हा असतो म्हणजेच नॅशनल टीचर डे केव्हा असतो? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पाच सप्टेंबरला या ठिकाणी आपण दरवर्षी नॅशनल टीचर्स डे म्हणजेच राष्ट्रीय शिक्षक दिवस म्हणून साजरा करतो. आणि पुढचाच प्रश्न याच्यावरच डिपेंड आहे, आंतरराष्ट्रीय शिक्षक दिवस केव्हा असतो? तर तो असतो पाच ऑक्टोबरला, पर्याय क्रमांक सी. पहा, पाच ऑक्टोबरला असतो आंतरराष्ट्रीय शिक्षक दिवस आणि पाच सप्टेंबरला असतो राष्ट्रीय शिक्षक दिवस. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सात सत्तेचाळीसावा, जागतिक दूध दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? सत्तेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एक जूनला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक दूध दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसावा, जागतिक स्तनपान सप्ताह हा जो काही सप्ताह आहे तो केव्हा साजरा करण्यात येत असतो? अठ्ठेचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या आठवड्यामध्ये या ठिकाणी आपण जागतिक स्तनपान सप्ताह म्हणून साजरा करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणपन्नासावा, कारगिल विजय दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर एकोणपन्नास नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी, सव्वीस जुलैला या ठिकाणी आपण दरवर्षी कारगिल विजय दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नासावा, जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पन्नास नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बारा जूनला आपण दरवर्षी जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस हा दिवस आपण साजरा करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकावन्न नंबरचा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? एकावन्न नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तेवीस जूनला आपण या ठिकाणी दरवर्षी इंटरनॅशनल ऑलिम्पिक डे म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बावन्न नंबरचा, आंतरराष्ट्रीय योग दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर बावन्न नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकवीस जूनला आपण दरवर्षी इंटरनॅशनल योगा डे म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेपन्न नंबरचा, राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस म्हणजेच नॅशनल टेक्नॉलॉजी डे हा कधी असतो? तर त्रेपन्न नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अकरा मेला आपण दरवर्षी या ठिकाणी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोपन्न नंबरचा, जागतिक पर्यावरण दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? चोपन्न नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, पाच जूनला. कधी? पाच जूनला आपण या ठिकाणी इंटरनॅशनल एन्व्हायरमेंट डे म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचावन्न नंबरचा, जागतिक लोकसंख्या दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? म्हणजेच वर्ल्ड पॉप्युलेशन डे, बरोबर? तर या ठिकाणी तो असतो या ठिकाणी अकरा जुलैला. पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक छप्पन नंबरचा, जागतिक संगीत दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? छप्पन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकवीस जूनला आपण दरवर्षी वर्ल्ड म्युझिक डे म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावन्न नंबरचा, आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस हा केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर सत्तावन्न नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दोन जूनला या ठिकाणी आपण दरवर्षी आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस म्हणून आपण साजरा करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्ठावन्न, जागतिक स्थलांतरित दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? अठ्ठावन्न नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चौदा मेला आपण दरवर्षी जागतिक स्थलांतरित दिवस हा दिवस आपण साजरा करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणसाठ, आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर एकोणसाठ नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, बारा मेला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दरवर्षी आपण आंतरराष्ट्रीय परिचारिका दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक साठ नंबरचा, जागतिक मलाला दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर साठ नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, बारा जुलैला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण जागतिक मलाला दिवस म्हणून साजरा करत असतो. पुढचा प्रश्न सिक्स्टी वन नंबरचा, जागतिक लघुग्रह दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? एकसष्ट नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पंधरा डिसेंबरला दरवर्षी जागतिक लघुग्रह दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बासष्टावा, maharashtra राज्य निर्मिती दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? बासष्ट नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एक मेला या ठिकाणी दरवर्षी आपण आपल्या राज्याचा राज्य निर्मिती दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेसष्टावा, जागतिक जैव इंधन दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? त्रेसष्ट नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, दहा ऑगस्टला दरवर्षी जागतिक जैव इंधन दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न चौसष्ट नंबरचा, आंतरराष्ट्रीय विधवा दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? चौसष्ट नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, तेवीस जूनला दरवर्षी आपण या ठिकाणी इंटरनॅशनल विडो डे म्हणजेच आंतरराष्ट्रीय विधवा दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पासष्टावा, आंतरराष्ट्रीय कामगार दिवस हा कधी असतो? पासष्ट नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एक मेला दरवर्षी आपण या ठिकाणी इंटरनॅशनल लेबर डे म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न सहासष्ट नंबरचा, जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस कधी असतो? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक सी तीन जुलैला दरवर्षी आपण जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस म्हणून आपण या ठिकाणी साजरी करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सदुसष्टावा, एसबीआयचा स्थापना दिवस कधी असतो? तर सदुसष्ट नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एक जुलैला या ठिकाणी आपण एसबीआयचा या ठिकाणी फाउंडेशन डे म्हणून सेलिब्रेट करत असतो. पुढचा प्रश्न अडुसष्ट नंबरचा, पंधरा ऑगस्टला कितवा स्वातंत्र्य दिवस आपण साजरा केलेला आहे? तर या ठिकाणी अडुसष्ट नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पंच्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणसत्तर नंबरचा, जागतिक निर्वासित दिवस कधी असतो? तर पर्याय क्रमांक डी वीस जूनला दरवर्षी आपण जागतिक निर्वासित दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तर, प्रेस स्वातंत्र्य दिवस हा दिवस केव्हा असतो? तर सत्तर नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी तीन मेला आपण या ठिकाणी दरवर्षी प्रेस स्वातंत्र्य दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकाहत्तर, जागतिक क्रीडा पत्रकार दिवस कधी असतो? तर एकाहत्तर नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी दोन जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी जागतिक क्रीडा पत्रकार दिवस म्हणून सेलिब्रेट करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बहात्तर, जागतिक सिंह दिवस हा कधी असतो? तर बहात्तर नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक सी दहा ऑगस्टला दरवर्षी आपण या ठिकाणी वर्ल्ड लॉयन डे म्हणून सेलिब्रेट करत असतो. पुढचा प्रश्न त्र्याहत्तर नंबरचा, कोळसा खाण कामगार दिवस हा कधी असतो? तर त्र्याहत्तर नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी चार मेला दरवर्षी आपण या ठिकाणी कोळसा खाण कामगार दिवस म्हणून सेलिब्रेट करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौऱ्याहत्तर, जागतिक जलविज्ञान दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? चौऱ्याहत्तर नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एकवीस जूनला दरवर्षी या ठिकाणी आपण जागतिक जलविज्ञान दिवस म्हणून सेलिब्रेट करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याहत्तरावा, maharashtra कृषी दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? पंच्याहत्तर नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी एक जुलैला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपण दरवर्षी maharashtra कृषी दिवस म्हणून सेलिब्रेट करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक शहात्तरावा, आंतरराष्ट्रीय न्यायासाठी दिवस हा दिवस केव्हा असतो? तर पर्याय क्रमांक सी सतरा जुलैला आपण दरवर्षी आंतरराष्ट्रीय न्यायासाठी दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्याहत्तर नंबरचा, जागतिक ॲथलेटिक्स दिवस केव्हा असतो? तर सत्याहत्तर नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सात मेला आपण दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जागतिक ॲथलेटिक्स दिवस म्हणून सेलिब्रेट करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठ्याहत्तर, जागतिक अवयवदान दिवस केव्हा असतो? तर अठ्याहत्तर नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए तेरा ऑगस्टला या ठिकाणी दरवर्षी आपण जागतिक अवयवदान दिवस म्हणून सेलिब्रेट करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणऐंशी, लोकमान्य टिळक यांची जयंती केव्हा असते? तर एकोणऐंशी नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक डी तेवीस जुलैला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दरवर्षी आपण लोकमान्य टिळक जयंती साजरी करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक ऐंशी नंबरचा, राष्ट्रीय बाल कामगार दिवस केव्हा असतो? तर पर्याय क्रमांक सी एक जुलैला दरवर्षी आपण या ठिकाणी राष्ट्रीय बाल कामगार दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एक्क्याऐंशी, आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस केव्हा असतो? तर पर्याय क्रमांक डी अठरा जुलैला आपण या ठिकाणी दरवर्षी आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक ब्याऐंशी, जागतिक रेड क्रॉस दिवस केव्हा असतो? तर पर्याय क्रमांक सी आठ मेला दरवर्षी आपण या ठिकाणी जागतिक रेड क्रॉस दिवस म्हणून साजरा करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी, जागतिक अन्न सुरक्षा दिवस केव्हा असतो? तर पर्याय क्रमांक बी सात जूनला या ठिकाणी दरवर्षी जागतिक अन्न सुरक्षा दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न चौऱ्याऐंशी नंबरचा, आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस हा केव्हा असतो? तर चौऱ्याऐंशी नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अठरा मेला दरवर्षी आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंच्याऐंशी, जागतिक हिपॅटायटिस दिवस हा केव्हा असतो? तर पंच्याऐंशी नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अठ्ठावीस जुलैला या ठिकाणी दरवर्षी आपण जागतिक हिपॅटायटिस दिवस म्हणून साजरा करत असतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक शहाऐंशी, जीएसटी दिवस हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर शहाऐंशी नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी एक जुलैला दरवर्षी आपण जीएसटी डे म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्याऐंशी, कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस हा केव्हा असतो? सत्याऐंशी नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंधरा मेला या ठिकाणी दरवर्षी कुटुंबाचा आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न अठ्ठ्याऐंशी नंबरचा, जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस कधी असतो? तर आठ जूनला या ठिकाणी जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस असतो. पुढचा प्रश्न एकोणनव्वद नंबरचा, जागतिक एड्स लस हा दिवस केव्हा असतो? तर या ठिकाणी अठरा मेला आपण दरवर्षी जागतिक एड्स लस दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न नव्वद नंबरचा, तंबाखू विरोधी दिवस कधी असतो? तर या ठिकाणी एकतीस मेला आपण दरवर्षी तंबाखू विरोधी दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न एक्क्याण्णव नंबरचा, सीए दिवस हा कधी असतो? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी एक जुलैला आपण दरवर्षी सी ए डे म्हणून आपण साजरा करतो. सीए डे चा फुल फॉर्म काय? Chartered accountant. पुढचा प्रश्न ब्याण्णव नंबरचा, जागतिक उच्च रक्तदाब दिवस कधी असतो? तर पर्याय क्रमांक सी सतरा मेला आपण दरवर्षी जागतिक उच्च रक्तदाब दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न त्र्याण्णव नंबरचा, जागतिक महासागर दिवस कधी असतो? तर आठ जूनला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक बी आठ जूनला आपण दरवर्षी जागतिक महासागर दिवस म्हणून साजरा करतो. पुढचा प्रश्न चौऱ्याण्णव नंबरचा, दहशतवाद विरोधी दिवस हा कधी साजरा करण्यात येतो? तर एकवीस मेला या ठिकाणी दरवर्षी दहशतवाद दिवस म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न पंच्याण्णव नंबरचा, वसंतराव नाईक यांची जयंती केव्हा असते? तर पर्याय क्रमांक डी एक जुलैला आपण दरवर्षी वसंतराव नाईक यांची जयंती साजरी करतो. पुढचा प्रश्न शहाण्णव नंबरचा, जागतिक सायकल दिवस हा केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर पर्याय क्रमांक सी तीन जूनला दरवर्षी आपण या ठिकाणी वर्ल्ड सायकल डे म्हणून आपण साजरा करतो. पुढचा प्रश्न सत्त्याण्णव नंबरचा, जागतिक दूरसंचार दिवस म्हणजेच वर्ल्ड टेलिकम्युनिकेशन डे हा केव्हा असतो? तर सतरा मेला पर्याय क्रमांक बी सतरा मेला दरवर्षी आपण जागतिक दूरसंचार दिवस म्हणून आपण साजरा करतो. अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न, बुद्ध जयंती केव्हा साजरी केली जाते? तर पर्याय क्रमांक ए सोळा मेला दरवर्षी या ठिकाणी बुद्ध जयंती साजरी करण्यात येते. आणि शेवटचे दोन प्रश्न, नव्याण्णव नंबरचा प्रश्न काय आहे?
जागतिक पालक दिवस हा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर नव्याण्णव प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, तर एक जूनला आपण दरवर्षी जागतिक पालक दिवस वर्ल्ड पॅरेंट्स डे म्हणून आपण सेलिब्रेट करतो. आणि अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक शंभरावा, जागतिक पवन दिवस किंवा वारा दिवस हा केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर शंभर नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पंधरा जूनला या ठिकाणी दरवर्षी जागतिक पवन दिवस वर्ल्ड वाईन डे म्हणून आपण सेलिब्रेट करत असतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, अक्षरशः आज माझा घसा बसलेला आहे. तर या ठिकाणी शंभर जे काही अति महत्त्वाचे दिवस असतात, इम्पॉर्टंट डेज असतात, जे की एक्झामला रिपीट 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 विचारले जातात, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, टेलिग्राम ग्रुपमध्ये हा व्हिडिओ, हे चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा त्याच्यासाठी जाताना नक्की कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं अगदी मनापासून धन्यवाद.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या पी डी एफ तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या सात वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.